Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. This is our Marathi lecture. मुलांनो, आज आहे आपला मराठीचा तास माऊली मराठी पाठ्यपुस्तक इयत्ता तिसरी सी बी एस ई बोर्डमधून आज आपण आपला धडा सहावा महात्मा गांधी या धड्यावरील स्वाध्याय अभ्यासणार आहोत, प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर पहिल्यांदा एकदा आपण हा धडा शिकलेलो आहोत, तरी देखील पुन्हा एकदा आपण याचे वाचन करूयात आणि नंतर मग प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पटापट देता येतील. तर आज आहे आपल्याबरोबर आपली खास दोस्त मैत्रीण पर्णवी. पर्णवी, तू वाचणार आहेस धडा महात्मा गांधी?
हो.
ओके.
गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते.
त्यांचा
त्यांचा जन्म गुजरातमधील पोरबंदरला दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. पुढच्या शिक्षणासाठी ते विलायतेला गेले. तिथे त्यां त्यांनी
वकिलीचे
वकिलीचे शिक्षण घेतले. भारतात आल्यावर ते स्वातंत्र्य चळवळीत भा चळवळीत
स्वातंत्र्य चळवळीत चळवळीत स्वातंत्र्य चळवळीत
स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊ
देशभक्त
घेऊन देशभक्त झाले.
लोकांच्या हितासाठी ते झटू लागले, म्हणून त्यांना लोक प्रेमाने बापू म्हणू लागले.
लागले. बा बापूंनी लोकां लोकांना अहिंसा, असहकार, उपोषण मार्गाचा अवलंब करण्यास शिकवले.
बापूंनी अहिंसा, असहकार, उपोषण मार्गाचा अवलंब करण्यास शिकवले. इंग्रज सरकारने लादलेल्या मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी मिठाचा सत्याग्रह केला.
केला.
यालाच दांडी यात्रा असे म्हणतात.
यात्रा असे म्हणतात.
एकोणीसशे बेचाळीस साली गांधीजींनी इंग्रजांच्या विरुद्ध भारत छोडो चले जाओ या चळवळी सुरू केल्या.
छोडो चले जाओ.
त्यासाठी त्यांना अनेकदा तुरुंगात जावे लागले. गरीब लोकांना पाहून गांधीजीही फक्त पंचा नेसू लागले, झोपडीत राहू लागले, स्वतःची कामे स्वतः करू लागले, सूत कातू लागले, कुष्ठरोग्यांची सेवा देखील करू लागले. अशा या महामानवाला रवींद्रनाथ टागोर यांनी महात्मा ही पदवी दिली. महात्मा शब्द लक्षात ठेवायचा आहे मुलांनो, याच्यावरून प्रश्न आहे. देशाचे ते राष्ट्रपिता झाले. राष्ट्रपिता हा शब्द देखील लक्षात ठेवायचा आहे. एका वाक्यात उत्तरे आणि रिकाम्या जागा भरायसाठी हे प्रश्न येऊ शकतात. अशा प्रकारे समाजसेवा करणाऱ्या गांधीजींची दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी प्रार्थना सभेत जात असताना हत्या करण्यात आली. या दुःखद घटनेमुळे संपूर्ण देशावर शोककळा पसरली. पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून म्हणाले, आमच्या जीवनातील प्रकाश नष्ट झाला, सर्वत्र अंधार पसरला आहे, राष्ट्रपिता आता आमच्यात नाहीत. मुलांनो, अशा पद्धतीने हा आपला धडा आहे. चला आता आपण पटापट याच्यावरील प्रश्नांची उत्तरे बघूयात, म्हणजेच स्वाध्याय एक्सरसाइज. तर तुम्ही तयार आहात ना? मला माहीत आहे तुम्हाला सर्वांनाच हा धडा चांगला समजलेला आहे आणि तुम्ही आता पटापट प्रश्नांची उत्तरे देणार आहात. तर पहिल्यांदा आहे मौखिक म्हणजेच ओरली. तर गांधीजींच्या वडिलांचे नाव काय होते? काय नाव होते गांधीजींच्या वडिलांचे? आता आपण शोधूयात. हे पहा, धड्याचे पहिलेच वाक्य आहे, गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. मोहनदास हे गांधीजींचे नाव आणि करमचंद हे त्यांच्या वडिलांचे नाव. म्हणजे गांधीजींच्या वडिलांचे नाव काय? करमचंद गांधी.
करमचंद.
अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर देखील पटापट शोधता यायला पाहिजे धड्यामधून. पुढच्या शिक्षणासाठी गांधीजी कुठे गेले? यस पर्णवी,
पुढच्या शिक्षणासाठी गांधीजी
विलायतेला गेले.
विलायतेला गेले.
Very good. पुढे दांडी यात्रा कशाला म्हणतात? चला आता आपण शोधूयात. हे पहा, आता इथे पहा, इंग्रज सरकारने लादलेल्या मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी मिठाचा सत्याग्रह गांधीजींनी केला, यालाच दांडी यात्रा असे म्हणतात. म्हणजे मिठासाठी जो सत्याग्रह केला त्याला काय बोलतात? दांडी यात्रा.
तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. गांधीजींना अनेकदा कुठे जावे लागले?
गांधीजींना अनेकदा तुरुंगात जावे लागले.
छान. तर आता पुढे लेखी म्हणजे रायटिंग. आता हे जे प्रश्न आहेत याची उत्तरं तुम्ही अशीच तुमच्या टेक्स्टबुकमध्ये लिहून काढायची आहेत आणि वहीमध्ये देखील प्रश्न आणि उत्तर दोन्ही लिहायचं आहे. तर चला, प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव काय होते? हं.
महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते.
छान मुलांनो, तुम्ही इथे लिहून काढायचे आहे. प्रश्न दुसरा, गांधीजींचा जन्म केव्हा व कुठे झाला? गांधीजींचा जन्म, चला मी तुम्हाला शोधून दाखवते. हे पहा, पहिलीच ओळ आहे आपली. गांधीजींचे पूर्ण नाव दिले, नंतर पुढे त्यांचा जन्म कुठे झाला ते दिले. गांधीजींचा जन्म गुजरातमधील पोरबंदरला दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहून काढायचं आहे. इथे गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबरला अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदरला झाला. प्रश्न तिसरा, लोक गांधीजींना प्रेमाने काय म्हणत असत?
लोक लोक गांधीजींना प्रेमाने बापू म्हणत असत.
छान छान. महात्मा गांधी हे देशाचे काय झाले?
महात्मा गांधी हे देशाचे राष्ट्रपिता झाले.
छान. हा राष्ट्रपिता जो शब्द आहे तो एकदम छान लिहायची प्रॅक्टिस करायची आहे. हा तुमचा होमवर्क आहे. राष्ट्रपिता हा शब्द तुम्ही पाच वेळा लिहून काढायचा आहे. त्याच्यामध्ये जर लिहिताना चूक झाली तर तुमचा मार्क्स कमी होऊ शकतो. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पुढच्या शिक्षणासाठी गांधीजी डॅश डॅश गेले
विलायतेला.
विलायतेला. तर हे पहा, आपण शोधूयात कुठे आहे.
हे बघ, पुढच्या शिक्षणासाठी ते विलायतेला गेले.
पुढच्या शिक्षणासाठी ते विलायतेला गेले. पण पर्णवी, विलायतेला हा शब्द लिहिताना वला पहिली वेलांटी आहे, विलायतेला गेले. तर तुम्ही लिहिताना देखील इथे विलायतेला इथे पहिलीच वेलांटी द्यायची आहे.
अशा पद्धतीने तुम्ही पहिली वेलांटी द्यायची आहे. विलायतीला गेले. पुढे गांधीजींनी टिंबटिंब सत्याग्रह केला.
मिठाचा सत्याग्रह केला.
छान, मिठाचा शब्द लिहायचा. गांधीजी टिंबटिंब राहू लागले.
गांधीजी झोपडीत राहू लागले.
छान छान. पुढे गांधीजी या महामानवाला टागोरांनी टिंबटिंब म्हटले.
महात्मा.
व्हेरी गुड, छान छान. पुढचा प्रश्न आहे चूक की बरोबर ते लिहा. त्याच्यामध्ये एक नंबर, गांधीजींचा जन्म दहा ऑक्टोबरला झाला.
चूक.
का बरं चूक?
कारण गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबरला झाला.
छान, व्हेरी गुड. लोक गांधीजींना प्रेमाने बापू म्हणत.
बरोबर.
एकदम बरोबर, कारण सगळे लोक महात्मा गांधीजींना बापू म्हणत. आता पुढच्या पानावरती येऊयात आपण. गांधीजी कुष्ठरोग्यांची सेवा करत नसत.
चूक.
का?
कारण गांधीजी कुष्ठरोग्यांची सेवा करत असत.
Very good. गांधीजींना अनेकदा तुरुंगात जावे लागले. बरोबर की चूक?
बरोबर.
व्हेरी गुड, छान. प्रश्न चौथा, विरुद्धार्थी शब्द लिहा. अहिंसा.
हिंसा.
छान. प्रेम.
घृणा.
घृणा म्हणजे काय? तिरस्कार. तर आपण इथे लिहूयात त, तला पहिली वेलांटी, ती, र, स, अर्धा त्याला का आणि र, तिरस्कार, अशा पद्धतीने. पुढे झोपडी.
बंगला नाहीतर महल.
छान. आता पुढे कृती, ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. तर इथे काही चित्र दिलेली आहेत. तर इथे सांगितलेलं आहे टेक्स्टबुकने, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना खालील चित्रे ओळखून त्यांची नावे लिहायला सांगावीत. तर हे पहिले चित्र कोणाचे आहे?
लोकमान्य टिळक.
तुला माहिती आहे लोकमान्य टिळकांची घोषणा, गर्जना केली होती त्यांनी एक, काय ती? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. सुभाषचंद्र बोस. पुढचं कसलं चित्र आहे? कोणाचं चित्र आहे?
सुभाषचंद्र बोस.
आता हे कोणाचं चित्र आहे? स्वातंत्र्यवीर सावरकर. हे आहेत सरदार वल्लभभाई पटेल आणि हे आहेत भगतसिंग, जे आपल्या देशासाठी शहीद झाले.
आता पुढचं चित्र कोणाचं आहे?
राणी लक्ष्मीबाई.
त्यांचं काय नाव होतं? मूळ नाव काय होतं त्यांचं? मणिकर्णिका. त्यांना मनू म्हणत असत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जनरल नॉलेज देखील असायला हवं. चला पुढच्या पानावरती आपण येऊयात. आता इथे आहे एक चित्र. आता तुम्ही गेलात तिसरीला. आता इथून पुढे तुम्हाला छोटी छोटी वाक्य बनवायला यायला हवीत आणि लिहिता देखील यायला हवीत, म्हणून सराव करायचा आहे लिहायचा. तर इथे एक चित्र आहे, तर चित्र वर्णन करायचं आहे. तर इथे माझा वाढदिवस असं हे टायटल आहे, शीर्षक आहे. तर मुलांनो मला सांगा कसलं चित्र आहे? बरोबर, वाढदिवस इथे साजरा केला जाणार आहे या चित्रामध्ये. तर तुम्हाला या चित्रामध्ये काय काय दिसतंय मुलांनो? पर्णवी, तुला काय काय दिसतंय?
दोन मुली आणि दोन मुले, त्यांनी कागदी टोप्या घातल्या आहेत.
हम्म, अजून
तीन रंगीत फुगे फुलवलेले आहेत.
त्यांचे रंग देखील तुम्ही सांगू शकता. तीन फुगे आपल्याला इथे दिसत आहेत, निळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा, पिवळ्या रंगाचा. मुलांनी छान छान वाढदिवसाच्या टोप्या डोक्यावरती घातलेल्या आहेत, कागदी टोप्या. या चित्रामध्ये दोन मुली आहेत आणि दोन मुलं दिसत आहेत. इथे एक मोठा केक आपल्याला दिसत आहे. केक कसा आहे? थ्री लेअरचा केक आहे ना, मोठा केक आहे. हां,
तिथे चार चॉकलेट पण आहेत. दोन भेटवस्तू आहेत.
हो, चॉकलेट देखील आहेत. त्यांचे कलर देखील तुम्ही सांगू शकता.
आणि जो केक टेबलवर ठेवला आहे तो चॉकलेट फ्लेवरचा आहे.
वाव, पर्णवीला न खाता समजले, तुम्हाला देखील समजले ना? आवडतं ना तुम्हाला चॉकलेट केक? आणि इथे एका मुलीच्या हातात एक गिफ्ट आहे आणि या मुलाच्या हातात देखील एक गिफ्ट आहे आणि एका मुलाने चष्मा घातलेला आहे. तुम्हाला एक फक्त पाचच वाक्य बनवायचे, म्हणून छोटी छोटी छान छान वाक्य तुम्ही इथे लिहू शकता.
आणि त्या केकवर तीन मेणबत्त्याही लावलेल्या आहेत.
Wow, very good. तर चला आता आपण या पद्धतीने लिहून काढूयात. वरील चित्र पाहून त्याविषयी पाच ओळी लिहा. तर वरील चित्रामध्ये दोन मुले व दोन मुली आहेत. सर्वांनी डोक्यावर रंगीत कागदी टोप्या घातल्या आहेत.
रंगीत फुगे फुगवलेले आहेत. टेबलवर एक मोठा केक आहे, त्यावर तीन मेणबत्त्या लावलेल्या आहेत. दोन मुलांच्या हातात भेटवस्तू दिसत आहेत, आहेत ना इथे या मुलीच्या हातात, या मुलाच्या हातात. याशिवाय टेबलवर चार चॉकलेट्स आहेत, आहेत ना, एक दोन तीन चार. तुम्हाला जेवढी वाक्य इथे बसवता येतील, बनवता येतील, लिहिता येतील तेवढी वाक्य तुम्ही इथे लिहून काढायची आहेत. तर मुलांनो, मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडेल. पुढच्या तासाला आपण शिकणार आहोत धडा सातवा दसरा आणि त्याच्यावरचा स्वाध्याय प्रश्न उत्तरे देखील अभ्यासणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. Thank you.
Thank you.
Thank you kids, thank you parents, thank you teachers,
Thank you friends.
thank you friends. Bye bye.